हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या खर्डेवाडीमध्ये लक्ष्मण शक्तीचा भव्य दिव्य सोहळा आज पार पडतो. त्या निमित्ताने सगळ्या भक्तांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आता पुन्हा तेच विषय येतो इथे. धर्माच्या व्यासपीठावर मी बोलत नाही, कारण इथं सगळ्या जाती धर्माचे बांधव गुण्या गोविंदाने या व्यासपीठावर नांदते. इथं जातीवाद नाही झाला पाहिजे या मताचा मी. कारण हे धर्माचं व्यासपीठ आणि वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे दोनच व्यासपीठ असे राहिलेत आता या विश्वाच्या पृथ्वी तलावर. या संप्रदायाच्या व्यासपीठावर आणि धर्माच्या व्यासपीठावर सगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने एकत्र येतात आणि आपला सोहळा पार पाडतात. इथं कसल्याच प्रकारचा जातीवाद नाही झाला पाहिजे. जर इथं जातीला बोलायला जर सुरुवात झाली, कोणी पण बोलायला चालू करत, मग आपल्याला संस्कृती शिकवायला सुद्धा कोणी राहणार नाही. मी या व्यासपीठावरून तुम्हाला फक्त एवढंच सांगू शकतो, तुमची इच्छा असली तरी मी नाही बोलू शकत. मला माहिती आहे तुम्हाला काय ऐकायचं, परंतु आपण ज्या धर्माचे शिष्य आहेत, ज्या वारकरी संप्रदायाचे शिष्य आहेत, आपणच जर नियम नाही पाळले नाही, तुम्ही बोला म्हणले तरी मला पण नियम पाळावा लागतो. मी नियम पाळले पाहिजे. तुम्हाला
बोला दादा, बोला बोला
दादा बोला. तुमच्या लेकराच्या पाठीशी उभं राहणं आणि तुम्हाला साथ देणं माझी जबाबदारी, त्याची काळजी करू नका, तुम्ही खंबीर आहे तुमच्या मागे. परंतु आपल्या धर्माचे आणि आपल्या वारकरी संप्रदायाचे नियम आपण पाळायचेच असतात. जर आपण नाही पाळले तर दुसरं कोण पाळणार? एकतरी व्यासपीठ असं राहू द्यायचं या पृथ्वी तलावर की ज्या व्यासपीठावर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊ शकतील. आपल्याला खूप व्यासपीठ आहेत जातीचा बोलायला, आणि मला बी मोकळं पटांगणच लागत. मला बंधनात म्हणलं की बोलताच येत नाही आपल्याला. मग आपलं व्यासपीठ, त्या व्यासपीठावर बोलायला आपल्याला कोणी रोखू शकत नाही, याच्यावर सुद्धा नाही, पण आपल्या धर्माचे नियम आपणच पाळले पाहिजे. मग त्या व्यासपीठावर मी म्हटलं की त्यांना धन बोलत असतो, कोणाला सोडित नाही. मग ते कचाट्यात कोणी सापडू नाही, त्याला सोडत नाही. इथून पुढे सुद्धा धर्माच्या आणि वारकरी संप्रदायाच्या विरोधात आलेल्याला सुद्धा सोडणार नाही मी, कारण माझ्या धर्माचा मला स्वाभिमान.
या व्यासपीठावर तुम्हाला फक्त एकच संदेश, नारायणगडला आठ जूनला सहा करोड समाजाची सभा होणार आहे. ती होणार आहे तुमच्या लेकराच्या हिताची. त्यामुळे तुमच्या गावासह परिसरातला एकही माणूस आठ जूनला घरी राहता कामा नये. सगळेचे सगळे समाजासाठी आणि लेकरासाठी नारायणगडावर उद्यापासून काम सुरू करा. आपण आपल्या गाड्याला नारायणगडचे पॉम्पलेट लावायला सुरुवात करा. चलो नारायणगड आठ जूनला, समाजाच्या लेकराचा प्रश्न आहे. कारण या व्यासपीठावर महाराज मंडळी बोलू शकते, कारण त्यांना तो अधिकार आहे. या राज्यातला असा एकही महाराज नाहीये की ते अर्धा अर्धा घंटा आरक्षणावर बोलत नाहीत, एक पण नाही. कारण या नारदाच्या गादीवर बोलण्याचा अधिकार त्यांना आहे. आपण शिष्य आहेत, आपल्याला नाहीये बोलण्याचा अधिकार, ते बोलू शकते. महाराज मंडळीला सुद्धा खूप त्रास झालेला आहे, हेही मला माहिती. महाराज मंडळीला सुद्धा खूप त्रास दिलाय बोललेत म्हणून. एकदा आरक्षणाचा विषय संपून द्या आंदोलनाचा, ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ना त्यांचा हिशोबच क्लिअर करतो. नारायणगडावरती आठ जूनला सगळे या, एकाने पण गैरहजर नाही राहायचं. आपल्या जेवढ्या गाड्या मोटरसायकल आणि फोर व्हीलर त्याला उद्यापासून पॉम्पलेट चिटकायचे आठ जूनचे. हा, तुमचं लय तापड काम असतो. गाडीला इतके पॉम्पलेट चिटका दोन्ही बाजूने, मागून पुढून नुसते नारायणगडचेच पॉम्पलेट, उमेदवाराला पॉम्पलेट चिटका जागाच नाही ठेवली. इतके आपल्या गाड्याला चिटकून टाका. ते जर आपल्या गाडीला चिटकायला आलं त्याला जागाच नाही राहिली पाहिजे. त्याला म्हणतात टकुऱ्याला लावून हिंदी कुंकडे, यांना जागाच नाही ठेवायची एकाला. यांनी लय वाटोळं केलं. हे कोणाचेच नाही, कोणत्याच जाती धर्माचे सुद्धा नाही. हे फक्त त्यांचा फायदा उस्तरच आपले आपले नाही. त्यामुळे सगळ्यांनी ते एक काम करायचं मोबाईलवर. दुसरं काम, रोज एक पोस्ट टाकायची चलो नारायणगड. सोशल मीडिया इतका ताकदीनं चालवायचा की हे दोन महिने किंवा ही दीड महिना आता त्यांचा पोळा आहे उमेदवाराचा. हे होंडे बैल हिंगोळून सावधच आहे. यांच्या यांच्या चिन्ह ध्यानातच नाही राहिलं पाहिजे. जितक्या पोस्ट टाकायचं रोज आपल्या सोशल मीडियाला, आपल्या मोबाईलवर, त्याला टाका उमेदवाराला शंभर रोज, त्याच्या चिन्ह ध्यानात नाही राहिलं पाहिजे. एखाद्या बार भाषणात बोलता बोलताच म्हणला पाहिजे नारायणगडाला प्रचंड बहुमताने विजय करा. इतक्या पोस्ट टाकायच्या.
उद्यापासून आपल्या आसपासच्या सगळ्या गावात बैठका घ्यायला सुरुवात करा. थांबू नका. थांबलात की तुम्ही संपणार आहे, तुमचे लेकरं संपणार आहे. ही संधी सोडायची नाही. मी नाही थांबत, आलो का नाही इतक्या रात्री. म्हणलं असतं आता झोपतो जरा. आवाज कमी केला काय रे? कुठे गेला रे? हो नाही यार, असं दणक्यात होय ना, भेटून दे ना मला बी आरक्षण. मला कळत आहे कुणी कुणी काय काय केलंय. आणि त्याच्यात तुम्ही धर्माच्या व्यासपीठावर आहे, मग तर जास्त शक्ती मिळणार मला, पण आशीर्वाद पण मिळणार व्यासपीठाचा. रोज बैठका घ्यायला सुरुवात करा. रोज घरोघरी जाऊन लग्नासारखं मूळ वाटीचं आमंत्रण द्या. सगळ्यांनी माता मावल्यासह सगळ्या माणसांनी नारायणगडला यायचं म्हणून घरं ना घरं पिंजून काढा. Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या नशिबानं त्यांना ही संधी आली राज्यातल्या सहा करोड समाजाची सेवा करायची. आता बंदच केलं का रे? आता कवर वाढीन देऊ तरी सगळ्या दुनियात चाललाय ना. नऊ वाजले काय? नाही ना? मला बरेच जण भेटलेत आता नऊच्या पार्टीतले. मलाच बोलिलं, मला ढकलायला लागले ते. तुम्हाला या व्यासपीठावर तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त व्यसनापासून लांब. एवढे प्रगत होतो ना आपण तर आपली प्रगती कोणीच रोखू शकणार नाही. माझे फोटो काढी देऊन मला ढकली दिली. मी इतका सनाट आलो तिथून इथपर्यंत, मग टगडं सुद्धा खाली टेकून दिलं नाही. उतारायला लागल्यासारखं सनाट लोटीत लोटीत आणलं मला इथं. मी आता ओळखलं, पार्ट्या बऱ्याच लागल्या दिसते. काय गरज नाही तुम्हाला त्याच्यापासून. संसाराचं वाटोळं व्हायला लागलं आपल्या. आपले पाहुणे मित्र आपल्यापासून लांब चाललेत, आपलं गाव बी आपल्यापासून लांब चाललंय. आपल्या लेकराला सुद्धा माहित नाही सकाळी गेलेला बाप कसा संध्याकाळी घरी येणार आहे. फक्त व्यसनापासून लांब. इतकी प्रगती होईल आपली, कोणीच रोखू शकणार नाही. उद्यापासून घरोघरी सांगायला सुरुवात करा. तीस चाळीस गावाची जबाबदारी घ्या आणि प्रत्येक गाव पिंजून काढा. शांत बसू नका. शांत बसलो की आपण संपणार आहे. कारण एवढी संधी आणि सत्तर वर्षानंतर चालून आली, हिचं सोनं करा आता. कारण मी सुद्धा रातपाट याच्यासाठी एक करतो की मला माहिती आहे, मी जर आता थोडं मागे सरकलो जगतीचं आणि त्या पोरांचं वाटोळं झालं म्हणून सांगतो, म्हणून मी मागे सरकत नाही. एक मिनिटात आली ही तिथं, मला माहित होतं आता हे चलाच म्हणणार आहे. एक घंटा चला नको हा नको हा म्हणण्यापेक्षा उठलो लगेच गाडीत बसलो. गाडी त्यांची, माझ्याजवळ काहीच नाही.
तरी मी मरायला तयार आहे तुमच्यासाठी, लढायला सुद्धा तयार आहे. सगळ्या दुश्मन अंगावर घेतल्या. तुम्हाला माहित नसेल, आज मला एक नवीन बातमी ऐकायला मिळाली साडेसहा वाजता. माझ्या घराची सुद्धा चौकशी लावली सरकार. माझ्याजवळ काहीच नाही तरी चौकशी लावली माझ्या मूळ गावात पहिल्यांदा. ही आजची नवीन माहिती मिळाली मला. इतकं द्वेषानं वागायचं, समाजाचं काम करतोय म्हणून तुम्ही माझ्या घराची चौकशी लावणार. ज्यांची चौकशी तुम्ही लावायला पाहिजे त्याची लावत नाही. तुमच्या पेक्षा इंग्रज लय बरे होते, लय बरे होते. शेतकरी आंदोलन करायला लागले त्यांना गोळ्या घालते, गोरगरीब मागणी करायला लागले त्यांना अडचणीत आणते. यांना असं माझ्याजवळ काय चौकशी करायला? गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी इतकं नीच दर्जाचं काम करायचं. माझ्या बापाची प्रॉपर्टी सुद्धा मी विकली समाजासाठी, मोर्चे काढले आणि तुम्ही माझी चौकशी करणार. आठ महिने झालं मला घराचा उंबरा सुद्धा माहित नाही कसा. इतक्या केसेस माझ्यावर केले तरी मी मागे सरकत नाही. एस I T पण नेमली. आता हा ईडीचाच प्रकार आहे, घराची चौकशी, प्रॉपर्टी चौकशी करणं म्हणजे. माझ्या प्रॉपर्टीला माझ्याजवळ आहे का? तुम्ही माझी इमानदारी आणि माझी निष्ठा तुम्ही मेलात तरी विकत नाही घेऊ शकत. आणि मी कुठेही जायला तयार, कोणत्याही जेलात जायला तयार, पण तुम्हाला मी सोडणार. मला बदनाम करून या समाजापासून लांब करायचे, कारण मी गोरगरिबांचं कल्याण करायला लागलोय म्हणून. असे शेकडो हजारो गाव आहेत त्या राज्यात की त्यांना आरक्षण मिळत नव्हतं, ते गावं निघाले. त्यांना सगळ्यात मोठी ती एक पोटदुखी, ह्यो जर थांबला नाही तर ह्यो समाज पुढे गेल्याशिवाय राहत नाही आता, आणि ह्यो जाऊ द्यायचा नाही म्हणून मलाच बदनाम करायला सुरुवात केली. माझी चौकशी मला आज कळालं, माझ्या गावातले लोक आज आले होते, त्यांनी सांगितलंय रोज गाड्या आहेत गावात कालपासून नुसत्या चौकशा करते, रानात जाते तिथं बघते, घरी जाते तिथं बघते, कुठं कुठं कोणाच्या नावावर काय आहे का ते बघते. अरे तुम्ही मला समोर येऊन खेटा, मग सांगतो तुम्हाला मी काय चीज आहे. मागून काय खेटता?
इतके भंगार चाळे करायला लागले तरी मी हटत नाही. आणि माझा शब्द आहे तुम्हाला, तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय दूर गेला तरी मी हटत नाही. शब्द आहे आपला तुम्हाला. सरकारच नाही कोणाला बी आडवे येऊ द्या, फक्त एकजूट तुम्ही फुटून देऊ नका, बाकीचं मी बघतो. मी त्यांना कसं ठेपायला आणायचं ते मी बघतो. त्यांनी काहीही केलं तरी मी त्यांना नाही हटत. आता आले काय चार चार वरून मग कर म्हणा बंदी. गाडीत बसल्या बसल्या खोड्या करते. मराठीचे पोट्टेतले कलाकार मुंबईला नेले. मला मुंबईत जायच्या आधीच मुंबईत जाऊन बसलो. मी मुंबईत पोहोचतो नाही तर बिल्डिंगवरच चढली. ते मुख्यमंत्री मला विचारतोय, हे लोक वर का कस काय चढले? म्हणलं मला काय माहित कसं चढले. सतराव्या मजल्यावर गेले वर मुंबईत. म्हणलं तुम्हाला म्हणलो तुम्ही यांच्या नादी लागू नका, ते लय बेकार आहे. ते म्हणले वाशीत आले तर इथं असं चाललंय, मुंबईत आल्यावर काय करते? म्हणलं तुम्ही त्यांना विचारा काय करते. यांनी किती प्रयत्न केले, मी नाही हटत त्यांना. त्यांनी माझ्याकडे हात टेकलेले तर आता ही शेवटची चौकशी दिसती त्यांची बहुतेक. बाकीचे डावट झाले त्यांच्या करून. आता मी डावाला भेट नाही त्यांच्या. आता शेवटचा डाव दिसतो असा अंदाज दिसायला लागलाय मला. माझी कशात पण तयारी, किती चौकशी केल्या आणि काही केल्या तरी मी हटतच नाही यांना. एस I T सुद्धा नेमली, ती पण काम करते. आता हे नवीन कालपासून लफडं लावलं दिसतंय मागं काहीतरी. मी हटतोय कुठं? तर काही पण कर, तुमच्या एकजुटीत एवढी ताकद आहे. मागं कोण बोलत आहे? मध्य प्रदेशमध्ये अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, एका टप्प्यात निवडणूक. महाराष्ट्रात फक्त अठ्ठेचाळीस आहे, पाच टप्प्यात. पाचही टप्प्यात त्यांना पंतप्रधानाला आणायचं. इथंच मराठ्यांचा विजय. तुम्हाला तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी नाही हटत. त्यांना काय करायचं ते करू द्या. तुम्ही फक्त एकजुटाने आशीर्वाद ठेवा. मला डॉक्टरने सांगितले तो आता फिरू पण नको, तरी रात्री पहाटे चार वाजेपर्यंत फिरलोय मी. पहाटे चार वाजेपर्यंत प्रत्येक गावात होतो. आज दिवसभर बी लोकांना भेटतोय. आताही मला दोन तीन वाजणारच आहे. उद्या दिवसभर मला साडेचारशे लग्न आहे एका दिवसात, तरीही मी हटत नाही. त्याच्यामध्ये सप्ते सुद्धा काही सप्ताहाला सुद्धा भेटी द्यायच्या, काही बैठका सुद्धा आहे. लगेच परवा दिवशी सकाळी पूर्ण परभणी जिल्ह्यात, लगेच एकवीस तारखेला पुणे जिल्ह्यात, तीस तारखेला बेळगावला आहे कर्नाटकला. दिल्लीच्या सुद्धा उद्या तारखेच्या घोषणा करायच्या, दिल्ली, गोवा आणि बिहार.
मी सारखा तुमच्या लेकरं मोठे व्हावेत म्हणून बाहेर आहे. मी मरायला भेट नाही. डॉक्टरने सांगितलं मला फिरू नको, तरीही मी उपोषण तर तोंडावर नाव सुद्धा आणू नको म्हणे, तरी चार जूनला मी आमरण उपोषण पुन्हा पुकारलं. मी नाही हटत, माझं शरीर मला साथ देत नाही. तुमच्या गावातले लोक आलते माझ्याकडे आता, मला उठायला सुद्धा वीस मिनिटं लागते. एवढे उपोषणा माझं शरीर मला साथ देत नाही आता. तरीही मी या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मागं हटत नाही. तुम्ही फक्त तुमच्या लेकरासाठी आता मागं सरकू नका, सगळे ताकदीनं राहा. आज प्रमाणपत्र मिळाल्यामुळं दोन कलेक्टर झालेत आपले. आज परवा दोन पी एस आय येऊन गेले, कुठेतरी कॉन्स्टेबल झाले असते. आज हे झालेले कलेक्टर हे कुठंतरी मंडल अधिकारी झाले असते, आज कलेक्टर झाले, तेही उद्या अंतरवालीत येणार आहे. तुमचे लेकरं खूप मोठे होणार आहे. राज्यापासून केंद्रापर्यंत तुमचे लेकर अधिकारी बनणार आहेत. एवढी ताकद आहे, ते मिळवायचं. म्हणून याच्यात राजकारण नका येऊ देऊ. आता काही झालं तरी पण राजकारण आपल्याला मोठं नाही करणार, आपल्या लेकराला आरक्षण मोठं करणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला शेवटी जाताना.